नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मस्त पिझ्झा बर्गर बनवणार आहोत. तर पिझ्झा बर्गर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी लसूण, मिरची आणि आलं बारीक कापून घेतलं आहे. एक टोमॅटो कापून घेतला आहे, सिमला मिरची आणि मी स्वीट कॉर्नचे दाणे जरा उकडून घेतलेले आहेत. आणि इथे मी मिक्स हर्ब घेतलेले आहे, इथे काळी मिरपूड घेतलेली आहे आणि इथे पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तुम्ही घरी पिझ्झा सॉस बनवा किंवा विकतचा आणू शकता. तर हे आपलं झालं साहित्य. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ते बन लागतील. तर मी हे असे पाव घेतलेले आहे, बन पाव मिळतात असे. बन पाव म्हणजे पिझ्झा बर्गरचे पाव, बर्गरचे पाव आपल्याला मिळतात. तर मी त्याचे असे दोन मध्ये कापून असे दोन भाग केलेले आहेत. असे दोन बन्स मी घेतलेले आहेत. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आणि आपल्याला काय मीठ वगैरे लागेल थोडं चवीनुसार, बटर थोडं चवीनुसार, तर ते आता आपण पुढे घालूयाच. हलकेसे आपण हे पाव भाजून घेऊया थोडेसे.
बॉर्नव्हिटा व्हिटॅमिन डी की ताकद.
आपण थोडासा भाजून घेऊया आपण.
नेहमी दोन लिटर घातल्याने ट्रॉपिकल डेन्मार्कची ताजी शक्ती मच्छी करीचा वास सुद्धा एका वॉशमध्येच घालवते. पण मच्छीचा वास तर गेला.
हे छान आपण भाजून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्येच कांदा घालून घेऊया. आपल्याला फार काही असं म्हणजे तळायचं वगैरे नाही, म्हणजे खूप असं भाजायचं नाही आपल्याला, थोडं हलकंसं गरम करून घ्यायचं आपल्याला. थोडं मी बटर घातलेलं आहे याच्यामध्ये, घरी बनवलेलं बटर आहे हे. थोडंसं आपण परतून घेऊया छान. आणि मी जे स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहे मक्याचे, ते मी थोडेसे उकडून घेतलेले आहे एक दहा मिनिटं मीठ घालून. त्याच्यानंतर इथे आपण ही मिरची मिरची लसूण आलं आहे ते आपण घालून घेऊया याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे आपण टोमॅटो पण घेऊया. आता आपण एक एक सगळं साहित्य घेऊया एकत्र, आपल्याला काही जास्त असं भाजायचं वगैरे नाहीये. आणि थोडंसं हे मिक्स हर्ब आणि थोडंसं मिरपूड घेतलेली आहे मी. छान आपल्याला परतायचं मस्त. याच्यात चवीनुसार आपण मीठ पण घालणार आहोत. थोडंसं चवीनुसार आपण याच्यात मीठ घालतोय.
थोडासा आपण गरम मसाला पण घालूया. याच्यात तुम्ही हवे असेल तर आणखीन भाज्या घालू शकता.
आज रात्री दहा वाजता.
थोडासा आपण हा पिझ्झा सॉस पण घालूया.
रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाहावर.
आता छान झालेली आहे आपली ही. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये थोडंसं चीज घालूया. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण हे पुढच्या कृतीकडे नंतर वळूया. हे बघ, आता मी इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर, पण मी गॅस चालू केलेला नाही. आधी आपण व्यवस्थित ह्याला बटर लावून घेऊया. छान असं बटर लावून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा सॉस लावायचा आहे, पिझ्झा सॉस.
नशा पिला के गिराना तो सबको आता, नशा पिला के गिराना तो सबको आता, मजा तो तब है जब गिरते को थामना. अजित आहे ना, तो पिताना शायऱ्या म्हणायचा बरं. खूप काही सांगू शकतो तो. बघूया काय मजा असतो त्यात, है ना? चल.
Cheers. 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 Cheers.
आता आपण ही भाजी घालून घेऊया त्याच्यात.
नाही, आता तुझी तर
घे ना. ए नको ग, नको तिला फोर्स करू.
ती नाहीच घेणार, ती नाहीच पिणार. ती वेडी आहे ना, आपल्याला आपलं मानतच नाही.
ताई, पुरे ना आता.
बरं, पुरे पुरे साधना म्हणते ना, पुरे. हा, चल आपण एक गेम खेळूया.
आत्ता?
आता आपल्याला इथेच समोरासमोर टेबलवरच गेम खेळायचा. हा, सांगा मला की आजच्या कॉम्पिटिशनमध्ये आपण पार्टिसिपेट का नाही करू शकलो? येस, कोणालाच उत्तर येणार नाही, मी सांगते तुम्हाला.
छान अशी लावून घ्यायची आपल्याला.
मी नंतर लावते.
Shut up, shut up. माझी चिनू माझ्यापासून लांब जाते. राजी जिंकली ना.
आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण याच्यावर मस्तपैकी मोझरेला चीज घालूया. तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही चीज घाला, पण याच्यावर मोझरेला छान वाटतं.
तूच शिकवलंयस मला.
किंवा तुम्ही स्लाइस चीज स्लाइस पण ठेवू शकता.
माझी मीनू गेली तेव्हा कुठे होतीस तू? तुझी चिनू कोणाला तरी आई म्हणते आणि तू कॉम्पिटिशन जॉईन केलीस. मला तर आई म्हणणारही कोणी नव्हतं.
अजित गेला तेव्हा मी आणि चिनू एकट्याच होतो.
चीज चीज स्लाइस पण तुम्ही ठेवू शकता.
तेव्हा तू का नाही आलीस? तू
आता आपण याच्यावरती दुसरे दोन ब्रेड घालूया, त्याला पण आपण मेयोनीज लावून घेऊया. छान असं मेयोनीज लावून घेऊया. थोडासा सॉस पण लावूया.
सत्तावीस मे पासून रात्री दहा वाजता स्टार प्रवाहावर.
ह्याला पण आपण मेयोनीज दुसऱ्या ह्याला पण लावून घेऊया.
I miss you. माझ्यासोबत चल ना. एका मुलीच्या शरीरात मुलगा सोबत जाऊ शकत नाही.
सॉस लावून घेऊया.
जेव्हा सुरुवात योग्य होईल. स्ट्रीट आटा सुगंध नव्या सुरुवातीचा.
आपण आपण झाकून ठेवूया याच्यावर छान असा.
आज गिफ्टमध्ये मला एक प्रॉमिस हवंय की आपण कायम एकमेकांसाठी स्ट्रॉंग राहू.
घ्या शेल्फकॅल फाईव्ह हंड्रेड, ज्यामध्ये आहे चार ग्लास दुधाइतका कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री बी, जे हाडं आणि मसल्स स्ट्रॉंग ठेवतात. शेल्फकॅल फाईव्ह हंड्रेड, रहा शेल्फकॅल स्ट्रॉंग आज आणि उद्या.
याच्यावर आपण आपण थोडंसं चीज घालूया.
Wow! Mummy superstar! Autograph please. Pen please. Santoor चार सोबत एक पेन फ्री. आता चार संतूर सोबत एक पेन फ्री.
आणि आता आपण काय करायचंय, झा गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि हे अगदी मीडियम गॅसवर आपल्याला छान असं त्याचं चीज वितळलं पाहिजे. ते आपली भाजी तर छान आपण परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही, पण आपलं चीज मेल्ट होईपर्यंत आपण ते झाकून ठेवणार आहोत.
बॉर्नव्हिटा व्हिटॅमिन डी
आता मी हे झाकून ठेवते. गॅस मी बारीक करते.
छोटी मोठी प्रत्येक मिरची चालू दे.
हा मी आता गॅस बंद केलेला आहे, झालेला आहे. आपलं चीज छान असं वितळलेलं आहे. मस्त आपले पिझ्झा बर्गर तयार आहे. आणि आता हे मस्त आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याची सजावट करणार आहोत.
किती सुंदर झालेलं आहे बघा, सगळं मेल्ट झालेलं आहे चीज याच्यावर. वाव, खूप सुंदर दिसत आहे. आता मी एक प्लेटमध्ये काढून घेते. वाव, हे बघा किती सुंदर आपला पिझ्झा बर्गर तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे. आणि मस्त पिझ्झा ते आपलं चीज पण मस्त मेल्ट झालेलं आहे. आणि काय माहिती असं का केलं मी, तर ती आपण जेव्हा पिझ्झा बर्गर खातो तेव्हा त्याच्यावर जर टिकी बनवतो, ती टिकी आणि ते सगळं सुकं सुकं लागतं. तर असं आपण भाजी बनवली तर तो पिझ्झा बर्गर असं खायला छान लागतो, ओला असतो त्याच्यामुळं तो खायला खूप छान लागतो आणि सगळ्यांना आवडतो. मस्त असं चीज वगैरे घातलेलं आहे याच्यामध्ये भरपूर. असं कधीतरी ही डिश खायला मुलांना बाहेर नेण्यापेक्षा घरी घरच्या घरी बनवा, करायला एकदम सोपी आहे. आणि मी छान त्याला असं सजवलेलं आहे. इथे मी सिमला मिरची आणि कॉर्नचे दाणे वगैरे लावून मस्त असं सजवलेलं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता आतमध्ये मस्त असं आ हे बघा किती छान असं स्टफिंग झालेलं आहे त्याचं. हे बघा आता मी ते खाणार आहे. मस्त असं चीज बाहेर आलेलं आहे त्याचं आणि खूप सुंदर झालेलं आहे. तुमच्याकडे मोझरेला चीज नसेल तर तुम्ही चीज स्लाइस घातली तरी चालेल. आणि खूप सुंदर झालेली आहे डिश. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. आणि मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवते. वाव, मग काय करणार ना मुलांना पिझ्झा बर्गर. Bye bye.